उत्तर प्रदेशात प्रयागराज इथे गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या पवित्र संगमावरील महाकुंभमेळ्याचा महाशिवरात्रीच्या पर्वावर समारोप झाला. महाकुंभ समाप्त झाला. एकतेचा महान यज्ञ संपन्न झाला असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका लेखाद्वारे आपले विचार आणि भावना मांडल्या आहेत.
प्रयागराज इथल्या एकतेच्या महाकुंभात एकशे चाळीस कोटी देशवासियांची श्रद्धा एकाच वेळी ज्या प्रकारे एकत्र आली ते अद्भुत होतं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एखाद्या राष्ट्राची चेतना जागृत होते तेव्हा ते शेकडो वर्षांच्या गुलामगिरीच्या मानसिकतेच्या सर्व बेड्या तोडून नव्या चेतनेनं श्वास घेण्यास सुरुवात करतं, हे दृश्य या महाकुंभमेळ्यात पाहायला मिळालं, असं ते म्हणाले. गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांची संगमावर जाण्यासाठी रीघ लागली होती. हा महाकुंभमेळा आधुनिक युगातील व्यवस्थापन व्यावसायिकांसाठी, नियोजन आणि धोरण तज्ज्ञ यांच्यासाठी नव्यानं अभ्यासाचा विषय बनला आहे. आज संपूर्ण जगात या महाकुंभमेळ्यासारख्या मोठ्या कार्यक्रमाची अन्य कोणत्याही कार्यक्रमाशी तुलना होणार नाही, असं ते म्हणाले. गेल्या काही दशकात या कुंभमेळ्याप्रमाणे असं कधीच घडलं नव्हतं. या कुंभमेळ्यानं येणाऱ्या अनेक शतकांचा पाया घातला आहे, असं पंतप्रधानांनी या लेखात म्हटलं आहे. भारतातील आजची तरुण पिढी मोठ्या संख्येनं प्रयागराजला पोहोचल्याचं पाहून आनंद झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारतातील तरुणांनी महाकुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी पुढे येणं हा मोठा संदेश आहे आणि यावरून भारताची तरुण पिढी ही आपल्या मूल्यांची आणि संस्कृतीची वाहक आहे, ही मूल्य पुढे नेण्यात जबाबदारी समजून घेत आहे, हा विश्वास दृढ होत आहे, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. या महाकुंभमेळ्यात प्रयागराजला पोहोचलेल्या भाविकांच्या संख्येनं निश्चितच एक नवा विक्रम केला आहे. मात्र या महाकुंभमेळ्यात जे प्रयागराजला पोहोचू शकले नाहीत तेही मोठ्या उत्साहानं या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. हा महाकुंभ यशस्वी करण्यासाठी आपले सफाई कर्मचारी, पोलीस, नाविक, वाहन चालक, स्वयंपाकी या सर्वांनी अथक परिश्रम घेतले, असं ते म्हणाले. महाकुंभमेळ्याचं भौतिक स्वरूप महाशिवरात्रीला पूर्ण झालं असलं तरी माता गंगेच्या अखंड प्रवाहाप्रमाणेच आध्यात्मिक चैतन्याचा आणि महाकुंभाचा एकतेचा प्रवाह सतत वाहत राहील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.